शिरपूर तालुक्यात गेल्या अनेक दिवसांपासून बिबट्याच्या सततच्या हालचालींमुळे शेतकरी वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. टेंभे, टेकवाडे, भरवाडे, खामखेडा व परिसरातील गावांमध्ये बिबट्याने पाळीव जनावरांवर हल्ला केल्याच्या घटना घडल्या असून या हल्ल्यात काही जनावरं दगावली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले असून लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. दरम्यान आज दुपारी शिरपूर तालुक्यातील भरवाडे शिवारात पाण्याच्या शोधात भटकणारा एक बिबट्या दिलीप गिरधर पटेल यांच्या शेतातील कोरड्या विहिरीत पडल्याची घटना घडली. ही बाब शेतातील रखवालदाराच्या लक्षात येताच त्यांनी तात्काळ शेतमालकांना याची माहिती दिली. माहिती मिळताच शेतमालकांनी वनविभागाशी संपर्क साधला. वन विभागाचे अधिकारी व कर्मचारी काही वेळातच घटनास्थळी दाखल झाले असून बिबट्याला सुरक्षितपणे बाहेर काढण्यासाठी रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आले आहे. बिबट्याला पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. अखेर दिनांक 13 डिसेंबर रोजी रात्री सुमारे 11 वाजून 30 मिनिटांनी बिबट्याला बेशुद्ध करून सुरक्षितरित्या जेरबंद करण्यात यश आले. या संपूर्ण रेस्क्यू मोहिमेत बोराडी प्रादेशिक वन विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी किरण गिरवले, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर कुलदीप भामरे, वन्यजीव अभ्यासक योगेश वारुडे, प्राणीमित्र योगेश मोरे, वनपाल कपिल पाटील, वनरक्षक शंकर पावरा, तापीराम पावरा, अमित काशिदे, ज्ञानेश्वर शिरसाट यांनी मोलाची भूमिका बजावली. तसेच पोलीस पाटील भरवाडे, शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस शिपाई अनिल जाधव, सतीश भामरे, दिनेश पावरा, सुरेश पावरा, बन्सीलाल पावरा, वाहन चालक सचिन इशी तसेच भरवाडे येथील ग्रामस्थांच्या सहकार्यामुळे बिबट्याला कोणतीही इजा न होता सुरक्षित जेरबंद करणे शक्य झाले. वन विभागाकडून बिबट्याला आवश्यक वैद्यकीय तपासणीनंतर नैसर्गिक अधिवासात सोडण्याची प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. दरम्यान बिबट्याच्या वाढत्या हालचालींमुळे शिरपूर तालुक्यातील शेतकरी व नागरिकांनी वन विभागाने कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात, बिबट्यांचा बंदोबस्त करावा, तसेच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने आर्थिक मदत द्यावी अशी जोरदार मागणी केली आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.